काल झालेल्या मुसळधार पावसामुळे आज डॉ.राजेंद्र पिपाडा यांनी राहाता, शिर्डी व परिसरातील ओढा नाल्यांची पाहणी केली. अत्यंत मुसळधार स्वरूपाच्या पावसामुळे परिसरातील जनजीवन विस्कळीत झालंय. यावेळी शिवाजी आनाप, अनिलभाऊ पिपाडा, नेमीचंद लोढा, महावीर पिपाडा व नागरिक उपस्थित होते. यावेळी राहाता शहरातील छत्रपती व्यापारी संकुल, राहाता साकुरीला जोडणारा पूल, रांजणगाव रोड, साई कॉलनी, राष्ट्रीय महामार्गालगत शिरकांडे ओढा इत्यादी ठिकाणी पाहणी केली. डॉ.राजेंद्र पिपाडा यांनी नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन केले.
काळपासून राहता, शिर्डी, गणेशनगर, खडकेवाके, केलवड सर्व गणेश परिसरामध्ये जोरदारपणे पाऊस झालेला आहे. या निमित्ताने सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की जे ओढे नाले मोठ्या प्रमाणावर वाहत आहेत, अशा वेळी सर्वसामान्य जनतेने ओढे नाले क्रॉस करताना काळजी घ्यावी. शक्यतो ज्या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणावर वाहत असतं त्या ठिकाणी आपण ओढे नाले ओलांडू नये. गरज असेल तरच घराबाहेर त्या ठिकाणी पडावं. लहान मुले, वयस्कर लोकांची त्या ठिकाणी काळजी घ्यावी, असं आवाहन या निमित्ताने मी करतो. सर्व परिसरामध्ये आणखी पावसाची शक्यता सांगितल्यामुळे सर्वांनी काळजी घेणं आवश्यक आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.